भोपळो घेऊन. हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज हा गौरी आवाहन आणि गौरी आणूक जाऊचा. वाडीत जो काय 4-5 गौरी होत तो एकाच वेळी सगळीजणं आणूक जाणार असं त्यांचं नियोजन झालं आणि एका मागं सांगितलं नाही आहे. तर बघूया कोण कोण निघतं. हकडे धनू एक गवर तयार करता, इकडे गवर एक तयारी चालली आहे. मी एक गवर आणलंय आणि अजून बघूया. तो ह्यो गणपती आहे आपलो गौरीच्या ठिकाणचो आणि गौरी आणूक जाऊसाठी तयारी चालली आहे. हे सगळं सामान गवर आणूचा आणि पानवट्यावर गवर आणूची आहे. तरी सगळी जण गवर आणूची तयारी करून हा चला यावा गवर आणूक चालली आहेत आता. तर सगळी व्हाळावर ना पाणी घेऊन आता जातात विहिरीवर आणि विहिरीवर ना आपल्या ज्या ठिकाणी आपण शेतीचा व्हिडिओ केलो त्या विहिरीवर ना घराकडे घेऊन जाणार. तर ही आहेत आमची भाता. भाता तर बरी आहेत यंदा, पाकडी वाढली आहे. मधी मधी नडांसुद्धा पाकडी वाढली आहे, पण भाता यंदा सगळीकडेच चांगली आहेत कारण पाऊस चांगलो लागलो हा. हिला आपण आपल्या विहिरीवर धनग्या सारवता त्यासाठी धनग्या आणलेला.
भिजली, पेटताना मुश्किल.
काय बोलतो
हे घे. बेवरची अशी नाही, ती विडर रवली, ती रवली.
मोठी झाली.
हा.
वदने प्रसन्न होसी निजदासा शेषापासन सोडवी
पूजन भावे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा वा बुद्ध्यात्मना वा करोमि यज्ञं समर्पयामि नारायणाति समर्पयामि.
प्रकृती स्वभावा.
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे मी कशाला जरा थांबा. हा
शॉर्टकट.
तिकडे तुमच्याकडे थांबा. वाजा वाजा वाजा.
तर सगळीजण आता गौरी घेऊन घरात चालली आहेत. गौरीचा मुख, तिरड्याचो डाम, हळदीचो डाम हा, तुळशीचा एक छोटा रोप हा आणि एक कसला तरी आता माझ्या लक्षात नाही.
घरात
हे असं आहे. हे लांब लांब ठेव. पाच बोटं लांब. असा जा त्या भिंतीजवळ जा. जा तिकडे, जवळ जा. गौरी ठेवतात ते बाजूला.
हायता ठेव, मग नंतर कोमल आणूक जाणाऱ्यांका नाश्ता पाण्याची सोय करूची असता, जाकून कने काढता तिने.
बस झालं. पहिलं पाय जवळ ठेव. पेरू
तेल होतं आहे.
हा, ते तेल जरा उकळू घालायचं. आता गवर हाणतात ते. हे पाठीमागे तू पडतो बाजू दुसरं दुटा अशी कशी धक्का तशी ठेव. कशी
खूप गरम झाला, चलत इलाव घामाघूम होऊ झाला. तर अशा प्रकारे आपल्याकडे गौरी आवाहना दिवशी गौरी आणली जाता, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी गौरी पूजन केलं जातं आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी गौरी गणपतीचं विसर्जन असतं. काही गणपती जातात, गणपती जर आणणार नसलो तर गौरीचं विसर्जन केलं जातं. अशा प्रकारे ही गवर आणली जाता. गवर आज आणला आणि आणून इकडे बसवला, मायरा गेली या. तर आता उद्या सकाळी गवर सजवणार वगैरे चांगली, तिची पूजा करणार. आणि महत्त्वाचं म्हणजे तिळाची फुला, तिळाच्या फुलांचे हार, तिळाची फुला गौरीसाठी पिवळी फुला वापरली जातात, भेंडीची किंवा तिळाची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या आमच्याकडे नैवेद्याक मटण असतला, चिकन वगैरे.
करून असं पाठी पाठी देत पाठी जरा ठेव.
ते त्या पाण्यात बुडव आणि उभे करून ठेव.
हो.
मित्रांनो, आज आपण गौराई आणण्याचा व्हिडिओ केलो, कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ आणि चतुर्थीचे सगळे व्हिडिओ आपले आता रेग्युलर येतच राहतील. चला टाटा, बाय बाय. गौरीचे दागिने काका देत होतो ते नको म्हटलं, कारण जुने दागिने होते, पुन्हा त्यांना राग येत, परंपरेचे दागिने आहेत म्हणून. पण आता नवीन घेऊचे लागले, नवीन घेतात.
मंगळसूत्र काय सिलेक्ट केलं असतं?
मोठं दाखवू.
मंगळसूत्र,
गोल्डन पुढे.
हार.
हे बघा, गोल्डन पुढे. अजून काढ.
तर हे आपण सिलेक्ट केले. तसे तर सगळेच बरे वाटतात. पाना गोळा करता आपल्या बागेत अशी एवढी भेटली आहेत आणि एका प्रकारची कमी पडतं दोडक्याची, ती आता आपण चोरी करायची. आपल्या घराक लॉका, घर आपलाच हा, पण घराक लॉका, माणसं सगळी गेली आहेत मिठबावी. इकडे बघा दोडकी धरली आहेत, चतुर्थी गेली तेव्हा काढले नाही वाटतं. दोडक्याचं वेल तर जाग्यावर आपल्या पानाचं हवी. तर पाना काढूची होत. चोरीचा सामान सगळा मी बरोबर हया ॲडजस्ट करून ठेवलेला. तर माका ह्या ब्लेड पाना कापूक, बघा ह्या ब्लेड हा. चला. हां, तर आपला बाकी काम झाला आणि मी हे एक कलम केलेला तुमका दाखवतोय. ही वेगळ्या रंगाची जास्वंद आणि त्याच्यावर मी ही वेगळ्या रंगाची तीन गाडीवर एका बांधलेली होती. पहिली पाना सगळी कट केलेली होती, पाना वगैरे इली आहेत, जगली आहे. बघूया कशी होता ती, नंतर कधीतरी तुमका पुढच्या व्हिडिओत दाखवीन. चला आता घरात जाऊया.